हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये, Nitya Vlogsमध्ये. सो अशी काय मी आता तयार झालेली आहे आणि आता चाललेली आहे मी खाली. आज बघू शकता मी वेणी घातलेली आहे बरेच दिवसांनी. केस खूपच या क्लायमेटमध्ये एकदम खराब फ्रीझी होत होते. सो म्हटलं चला वेणी घालूया. सो आता चालले खाली, थोडंसं काही सामान आणायचं आहे. सो चला तुम्हीसुद्धा बघा आणि थोडेसे रेट वगैरे आपण शेअर करूया ग्रोसरीचे, आता किती वाढलेत, काय झाले कसं. सो स्टे ट्यून गाईज. सो आता निघालो आहे. लाईटचं थोडं येस बघू शकता. आणि पावसाने खरंच खूप छान मेहरबानी केलेली आहे, अजिबात पडला नाही आहे, पडू पण नाही. चलो आता अजिबात पाऊस नाही आहे. सकाळी पण छान असं ऊन पडलेलं, आतासुद्धा नाही. आता संध्याकाळचे सहा साडेसहा होत आलेले आहेत, बघू शकता. चलो.
बाजारात गेले, त्याच्यानंतर अजिबात व्लॉग करायलाच भेटला नाही, कारण की भाजी घेता घेताच खूप सारा पाऊस आला, त्याच्यामुळे काहीच नाही. डायरेक्ट मग लवकर रिक्षा करून घरी आलो. मग घरी आल्यावरती आज छान असं खारं वांगं बनवणार होते मी, त्याच्यासाठी इथे मी मसाला करायला घेतला. इथे मी राईससुद्धा केलेला आहे, म्हणजे शिजत आहे.
इथे आता मस्त मसाला करायला घेतलेला आहे मी. सो तुम्हाला जर झटपट रेसिपी सांगतेच,
तर इथे मी कांदा, परत काय आहे हे <laughs> खोबरं, मिरची, कोथिंबीर, धने हे छान असं भाजून घेणार आहे आणि वाटप करून मस्त असं खारं वांगं बनवलेलं आहे मी. जर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहायची असेल तर नक्की मला कमेंट करा. सो मी नक्की पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेनच. सो इथे छान असं खारं वांगंसुद्धा रेडी होत होतं. इथे मी चपात्या करून घेतल्या, राईससुद्धा झालेला आहे आपला. सगळं अशी कामं मी मस्तपैकी उरकली. त्याच्यानंतर भांडी वगैरे घासली आणि इथे म्हणलं चला आज स्किन केअर करूया, खूप दिवस झाले केलं नाही. सो वीकली करतेच मी. सो इथे मी घेतलेलं आहे बेसन, त्याच्यानंतर हळद आणि दूध वगैरे काही टाकलेलं नाही आहे मी. डायरेक्ट मी आता ह्याच्यामध्ये दही टाकणार आहे आणि थोडं हलकं पाणी, दह्यामुळे आपल्याला जास्त पाणी पण टाकायची गरज नाही, हलकंसं पाणी टाकून मी ह्याचं हे करून घेणार आहे, पेस्ट करून घेणार आहे. सो इथे बघू शकता आपल्याला जेवढं हे पाहिजे क्वांटिटी त्यानुसार तुम्ही बेसन घेऊ शकता. सो इथे मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे. आता ह्याची मी चांगली फाईन पेस्ट करणार आहे. खूप यूजफुल आहे बेसन, परत हळदसुद्धा खूप चांगलं आपल्या स्किनसाठी काम करतं. इथे बघू शकता अशी पेस्ट केलेली आहे मी रेडी. चांगलं मिक्स करून घ्यायचं, आपोआप असे तयार होते चांगलं क्रीम टेक्स्चरमध्ये. त्याच्यानंतर ह्याला छान असं ॲप्लाय करणार आहे मी. त्याच्या आधी फेस प्रॉपरली चांगला धुवून घ्यायचा आहे.
हो येस गाईस, आता सगळं आवरलेलं आहे. आता करणार आहे आपण स्किन केअर. थोडासा असा facepack बनवलेला आहे मी, तो पण घरातच. सो बघितलात तुम्ही जसं की काय काय टाकलेलं आहे मी, काय नाही, सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो आता आपण लावून घेऊ. त्या पहिला आधी आपण स्क्रब करूया. तर मी नॉर्मल स्क्रब जे बाहेर भेटतं तेच आणलेलं आहे. तुम्ही घरातसुद्धा करू शकता. ते कसं तर पाहिजे असेल तुम्हाला तर मला नक्की सांगा कमेंट करून, मी नक्की तुम्हाला शेअर करेन नेक्स्ट ह्याच्यामध्ये. सो चला आता स्किन केअर करून घेऊ.
सो facepack तर मी घरातच बनवलेला आहे, पण स्क्रब थोडंसं केलेलं आहे, कारण की मला व्हाईट हेड्स आल्यासारखं थोडंसं वाटत होतं, black heads white heads. So त्याच्यामुळे मी जे बाहेरच आपल्याला स्क्रब भेटतात तेच मी केलेलं आहे, की ह्याच्यामध्ये मी काय घरात बनवलेलं नाही आहे स्क्रब. सो इथे प्रॉपरली माझं स्क्रबिंग मी करून घेते. तुम्हाला पण जिथे जास्त ब्लॅक हेड व्हाईट हेड्स असतील तिथे तुम्ही थोडं जास्त हे करू शकता. आणि इथे मी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल प्रेशर, पण तुम्हाला जेवढा जमेल तेवढाच द्यायचा, जास्त नाही द्यायचा. त्याच्यानंतर इथे मी पाचच मिनटं स्क्रब केलं, त्याच्यानंतर व्यवस्थित चेहरा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तुम्ही स्क्रब केल्यानंतरचाच ग्लो बघू शकता. ह्याच्या आधी माझी स्किन कशी होती आणि आत्ता बघू शकता कशी झालेली आहे. सो खूप युजफुल आहे. आणि कोणता स्क्रब आहे ह्याचं तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी नक्कीच कमेंटमध्ये तुम्हाला सांगेन. सो आता इथे जी मी पेस्ट घरात तयार केलेली आहे क्रीम, सो ती मी लावणार आहे facepack. सो इथे मस्त असं व्यवस्थित मी लावून घेते, हातानेच लावणार आहे, पण नॉर्मल थोडंसं पहिलं चमच्याने लावलं, जे चमच्याला लागलेलं होतं ते. सो इथे प्रॉपरली मी सगळं लावून घेणार आहे. आणि मेन म्हणजे आपण घरात बनवलेलं आहे त्याच्यामुळे एकदम सेफ आहे facepack हा. बेसन एकदम नॅचरल घरातलंच, हळद, काहीच इन्ग्रेडियंट असे नाही ज्याच्याने आपल्या चेहऱ्यावरती त्रास होईल किंवा पिंपल्स येतील, हे होईल, काहीच नाही असं. सो बेसन, हळद, दही, दही तर चांगलं आहे चेहऱ्यासाठी, थंड. सो इथे बघू शकता माझं प्रॉपरली मास्क लावून झालेला आहे. facepack एकदम व्यवस्थित मी लावलेला आहे सगळीकडे. आणि तुम्ही गळ्याला सुद्धा लावू शकता, पण मला काय आवश्यकता एवढी वाटली नाही म्हणून मी नाही लाव लावलेलं आहे. सो दहा पंधरा मिनिटात हे आपोआप व्यवस्थित सुकून जातं. तुम्ही ते बघू शकता कसं झालेलं आहे सुकल्यावरती. सो असं दिसलं की व्यवस्थित आपल्याला हात पाण्याचा हात घेऊन थोडंसं असं चोळून घ्यायचं आहे चेहऱ्यावरती आणि मग प्रॉपरली पाण्याने धुवायचं. सो त्याच्यामुळे जे काय थोडेफार आपली डेड स्किन्स असेल तीसुद्धा निघून जाते. सो नक्की तुम्ही असं करून बघू शकता घरी, घरच्या घरी facepack एकदम झटपट होणारा. आपल्याला क्विक कुठे जायचं असेल आणि जर अवेलेबल नसेल घरात कुठलं facepack, so असं तुम्ही नक्की बनवू शकता डी आय वाय करून. सो इथे माझी स्किन बघू शकता खूप छान अशी ग्लो झालेली आहे. एकदम कमी इन्ग्रेडियंट्समध्ये, कमी पैशामध्ये सुद्धा तुम्ही असं छान असं ग्लो करू शकता. सो असेच मी तुमच्यासोबत नवीन नवीन facepack नक्की शेअर करेन. जर तुम्हाला खरंच बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करा की तुम्हाला कसे व्हिडिओज हवे आहेत. सो त्याच्यानंतर मी व्यवस्थित वॉश केला आणि विदाऊट फेसवॉश आपल्याला वॉश करायचं नुसता पाण्याने. त्याच्यानंतर मी पुसून इथे मी मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे. तुम्ही पण जे वापरत असाल तेच मॉइश्चरायझर तुमच्या स्किनला वापरा. त्याच्यानंतर लिप्स हा मेन पार्ट आहे. सो इथे सुद्धा मी छान असं लिप ग्लॉस लावून घेतलेला आहे. लिप बाम पण तुम्ही लावू शकता, वॅसलीन लावू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल. पण लिप्सला लावल्यानंतर लिप्ससुद्धा खूप चांगले राहतात. सो इथे बघू शकता छान असं माझं स्किन केअर झालेलं आहे. फेससुद्धा खूप छान असं दिसतंय, इथे ग्लो पण छान आलेला आहे. त्याच्यानंतर म्हटलं आज स्किन केअर के केलेलंच आहे तर हेअर केअरला कशाला मागे ठेवायचं. सो इथे सुद्धा मला तेल लावायचंच होतं मस्त. आणि जेव्हा आपण facepack वगैरे लावतो ना, जो आपला जो कपाळाचा वरचा थोडासा एरिया आहे केसांचा वगैरे, तर तिथे लागलंच जातं थोडंफार. कितीही आपण प्रॉपरली हेअरबँड लावला, हे लावलं तरीसुद्धा मग ते वेग होतंच थोडंसं स्टिकी. सो म्हणलं मी ते कधी पण मी असं facepack किंवा काहीही फेसचं केलं ना तर मी हेअर वॉश त्याच्या दुसऱ्या दिवशी करतेच करते. मला तसंच तर ठेवायला नाही आवडत. सो इथे मी छान असं तेल लावते, तुम्ही बघू शकता कॉटननी, कारण की ते कोमट केलेलं आहे मी, जास्त पण गरम नाही करायचं, कोमट केलेलं आहे. कोमट तेल केसासाठी खरंच खूप चांगलं असतं आणि कॉटननी लावते की सगळीकडे लागलं जातं, तुम्ही बघू शकता. सो इथे मी प्रॉपरली सगळं व्यवस्थित लावून घेते आणि छान अशी मी मालिश करणार आहे आणि प्रत्येक सेक्शनमध्ये भाग करून लावायचं, त्याच्यामुळे आपल्या सगळ्या केसांनाही तेल लागतं. आणि मेन आपला माथा जो आहे ना तिथे मी लावते, कारण की प्रचंड तिथे लावलं ना की खरंच खूप भारी वाटतं, <laughs> बरं वाटतं, कारण की खूप वैताग वगैरे आला असेल तर तिथे लावलं ना की रिलॅक्स वाटतं. सो इथे मागच्या बाजूला पण बघू शकता मी असं पार्टिशन करून लावत आहे. तुम्ही सुद्धा तसंच लावू शकता किंवा कोण असेल त्यांना तुम्ही सांगू शकता प्रॉपरली लावण्यासाठी, हेअर मसाज करण्यासाठी. जर कोण नसेल, आपलं आपल्याला करायचं असेल तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. इथे बघू शकता मी असं हेअर मसाज करत आहे. सो असं पण तुम्ही करून बघा, खरंच खूप रिलीफ वाटतं. खूप एकदम हॅक्टिक आपला दिवस गेलेला असेल ना त्याच्यामधून खरंच हेक्टिक दिवसामधून आपल्याला रिलीफ वाटतं केसांना जेव्हा आपण प्रॉपरली हे करतो. आणि केसंसुद्धा खूप छान आणि व्यवस्थित मेंटेन राहतात, तुम्ही बघू शकता. इथे अशा प्रकारे मी ऑइल लावत आहे. आणि हो, कोण कोण म्हणतं असं इथे पूर्ण हेअर्सला नाही लावायचं, फक्त स्काल्पलाच लावायचं. सो येस, असं काही नाही आहे, बरोबर पण आहे. पण ह्या सीझनमध्ये ना खूप रफ होतात स्काल्प, तर खूप ड्राय होतं. त्याचबरोबर खालचे जे आपले शेंड्याचे केस असतात केस असतात ते सुद्धा खूपच रफ होतात. सो त्याच्यामुळे मी हलकंसं थोडं लावलेलं आहे, त्याच्यामुळे काय जास्त रफ पण होत नाही आणि माझे हायलाईट पण आहे, सो त्याच्यामुळे खूप रफ होतील. तर असं तर मला अजून काही जाणवलं नाही आहे की खूप रफ वगैरे झालं, कारण की मी तेल तसंच लावते. सो माझे हायलाईटचे पण जे केस आहेत तुम्हाला आत्ता मी विंचरताना दाखवतेच. सी खालचे केस बघू शकता किती सॉफ्ट शाईन करत आहेत एकदम व्यवस्थित. सो अशा प्रकारे हां, पण फक्त शॅम्पू आपण व्यवस्थित करायचा, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळ्या जे तेल आहे आपल्या केसातलं ते निघून जातं व्यवस्थित. सो अशा प्रकारे मी केलेलं आहे. आणि एकदा आपण हेअर ऑइल केलं त्याच्यानंतर केस विंचरायचेच, तसेच नाही ठेवायचे. ब्लड सर्क्युलेशनसाठी खरंच खूप चांगला, हेअर ग्रोथ पण त्याच्याने होतं. आणि जर तसंच जर तुम्ही केस तेल लावून डायरेक्ट गुंडाळून जर वर बांधली तर आपल्याला हेअरफॉल जास्त होऊ शकतो. सो नक्की हे तुम्ही करून बघा, तुम्हाला समजेल. आणि छान अशी वेणी घातलेली आहे. मोस्ट ऑफ झोपताना वेणीच घालायची, त्याच्याने केस आपले खरंच खूप छान राहतात. सो अशा प्रकारे मी स्किन केअर, हेअर केअर तुमच्यासोबत एकदम झटपट क्विक असं शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला माझं प्रॉपर बघायचं असेल सो नक्कीच मी बनवेन. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो डन आजच्यासाठी.